नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये नुकतंच राहू केतूचा राशी बदल याचा काय परिणाम होईल सर्व 12 राशींवर या विषयाचे आपण दोन भाग नुकतेच प्रकाशित केलेले आहेत. त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य पहा. यामध्ये राहू व केतूची ज्योतिषशास्त्रीय बाजू, त्यांचे लाभ व नुकसान यांची माहिती दिलेली आहे व या 1.5 वर्षाच्या काळात प्रत्येक राशीच्या मंडळीने नक्की काय करावे व काय करू नये याची व्यावहारिक माहिती, ज्योतिषशास्त्रीय माहिती सुद्धा दिलेली आहे. कारण राहू केतूचा बदल हा 1.5 वर्षासाठी असतो, म्हणजेच पुढचे 1.5 वर्ष काय करायचे त्याची माहिती. यालाच आपण व्यावहारिक उपाय असंही म्हणू शकतो. आजच्या या भागामध्ये आपण राहूचे अशुभ परिणाम, अशुभ लक्षण आपल्याला व्यवहारातून कसे ओळखता येतील याविषयी जाणून घेणार आहोत. तसेच या राहूचे अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आपण कोणते करू शकता आध्यात्मिक, धार्मिक उपाय, ज्योतिषशास्त्रीय उपाय जे कुणीही करू शकतं, स्त्री पुरुष आबाल वृद्ध अगदी कोणीही करू शकतं, कोणत्याही राशीची मंडळी करू शकतात. तेव्हा अवश्य व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण आपल्या कुंडलीतील बिघडलेला राहू कसा ओळखावा त्याची माहिती. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो आपल्या या Jyotish Katta चॅनलमध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचे चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग जाणून घेऊया राहूचे अशुभ परिणाम आपण कसे ओळखावेत, अगदी कुंडलीचं माहिती नसताना सुद्धा. म्हणजेच आपल्या मूळ कुंडलीमध्ये राहू केतूची अशुभ स्थिती किंवा अशुभ योग करत असेल हे समजायला अजून सोपं जाईल. व अशा स्थितीमध्ये काय करावेत आध्यात्मिक ज्योतिषशास्त्रीय उपाय. ज्योतिषशास्त्रामध्ये राहूला उत्पात माजवणारा ग्रह मानला गेलेला आहे, सर्व कामं बिघडवणारा ग्रह मानला गेला आहे. हा ग्रह पाप पुण्य यांच्या सीमारेषेवर उभा असलेला ग्रह आहे. पाप यासाठी की याचा जन्मच मुळी राक्षस कुळात झालेला आहे, त्यामुळे त्याचा स्वभाव हा राक्षसी मानला जातो. त्याचे विचार हे राक्षसी म्हणजे अशुभ परिणाम निर्माण करणारे आहेत. व पुण्य यासाठी की राहूने समुद्र मंथनातून निघालेलं अमृत प्राशन केलं आहे, अगदी देवांच्या पंक्तीमध्ये बसून, भले ते खोटेपणाने असेल. आणि म्हणूनच राहू हा पाप पुण्य यांच्या दोन्ही गोष्टींचा अनुभव मिळवून देणारा ग्रह समजला जातो. आपण त्याच्याशी जसा व्यवहार करू तसं फळ हा राहू आपल्याला देत असतो. अगदी आध्यात्मिक साधनेतून मानवाला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सोडवण्याचं काम हा राहू करत असतो, कारण तो मंत्रशक्तीचा कारकग्रह, अध्यात्माचा कारकग्रह, साधनेसाठी लागणाऱ्या दृढ निश्चयाचा कारकग्रह, दृढ व कठोर परिश्रमाचा कारकग्रह, तर अत्यंत नीच प्रवृत्तीची मानसिकता निर्माण करण्याचं सुद्धा काम हाच राहू जेव्हा कुंडलीमध्ये अशुभ स्थितीत असतो तेव्हा करत असतो. जसे की चोरी, धोका, अपराधी स्वभाव, अगदी क्रूरतेची सीमा गाठणारा अपराध प्रवृत्ती याचा कारक ग्रह राहूच आहे आणि म्हणूनच ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू अशुभ स्थितीमध्ये किंवा ग्रहयोगात आहे अशा व्यक्ती या अशा नीच प्रवृत्तीच्या आढळतात, नीच कृत्य करणाऱ्या असतात. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात काहीही कधीच चांगलं होताना दिसत नाही, कारण लोकांचे शाप हे त्यांना भोवतातच. अजून आपण कसे ओळखू शकतो की आपल्या सर्वसामान्य मंडळींच्या कुंडलीमध्ये राहू बिघडलेला आहे, ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. पण सर्वप्रथम राहू हा आभासी ग्रह आहे, हा प्रत्यक्ष ग्रह नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं. पहिलं म्हणजे ज्यांना पोटाचे आजार आहेत, पोटातील आतड्यांचे आजार सतत त्रास देत आहेत व काही केला त्यावर उपाय केले तरी फरकच पडत नाही. तोंडातले दात खराब आहेत, अधूनमधून दाताची दुखणी त्रास देतात आणि हे सर्व घडत असताना मेडिकल सायन्स यामध्ये जरी कितीही प्रगती झाली असली तरी मेडिकल सायन्सला सुद्धा रोगाचं निदान नाही करता येत. दुसरा आपण अनुभव घेता तो म्हणजे सतत प्रत्येक गोष्टीबद्दल मनामध्ये भीती बसलेली आहे. कोणतीही गोष्टी करताना अनुभवताना भीती वाटत राहते. अगदी आपण रस्त्याने चालताना सुद्धा भीती वाटते की ते वाहन रस्त्यावर चालते ते माझ्या अंगावरती येणार नाही ना, आपला ॲक्सिडेंट होणार नाही ना, हे सुद्धा पत्रिकेतील अशुभ राहूचं लक्षण. तिसरी गोष्ट म्हणजे आपण कितीही कोणाशी चांगलं वागलं तरी आपल्याला समोरच्याकडून फसवलं जातं, धोका दिला जातो. चौथी गोष्ट, सरकारी कामात सतत अपयश मिळणं, सरकारी योजनांचा लाभ न मिळणं, आपली पात्रता असून सुद्धा. पाचवी गोष्ट आपल्याला अनुभवायला येते, आपल्या कुंडलीमध्ये राहू अशुभ असेल तर घरात किंवा आपल्या कोणत्याही जागेत कारण नसताना सतत जिकडे तिकडे पसारा जमा झालेला दिसतो व आपल्याला हा पसारा करायला आवडतो सुद्धा, तो साफ करण्याची इच्छाच होत नाही. सहावी गोष्ट जर तुम्ही अनुभवत असाल तर ती म्हणजे आपल्या वापरामध्ये असणाऱ्या ज्या इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्याच्यामध्ये सतत बिघाड येणं, घड्याळ बंद असणं, म्हणजे या वस्तू दुरुस्त करण्याची इच्छा असून सुद्धा त्या न होणं, त्यामध्ये चालढकलपणा येतो, आळस येतो. अशी काही लक्षणं आपल्याला दिसतात आणि यावरती आपल्याला अवश्य लक्षात ठेवायचं, विशेष करून जेव्हा अशा अशुभ स्थितीमध्ये आपल्या कुंडलीमध्ये राहू आहे व त्याची सध्या दशा किंवा महादशा अंतर्दशा सुरू आहे, त्यावेळी हा त्रास आपल्याला अधिक प्रमाणात जाणवतो. तेव्हा वेळीच सावध व्हायचं आहे आणि काळजी घ्यायची आहे. अशा वेळेला आपल्या राहत्या घरात किंवा ऑफिस कार्यालयात लाल मुंग्यांचा वावर सुद्धा अचानकपणे वाढलेला दिसतो. अशा वेळी आपल्या जीवनात घडणाऱ्या अशुभ घटना, अशुभ गोष्टी अगदी अचानकपणे घडताना दिसतात. तर ही काही लक्षणं आहेत की जी आपल्याला सतत जाणवत असतील तर आपल्या कुंडलीमध्ये राहू बिघडलाय, अशुभ आहे. आता जाणून घेऊया अशा वेळी आपण कोणते करू शकतो. अगदी साधे सोपे उपाय. उपाय बरेचसे असले तरी यामधील आपल्याला जे जमतील ते उपाय करायचे आणि म्हणून ते बरेचसे उपाय आपण माहिती करून घेत आहोत. अगदी सातत्याने न चुकता आणि पूर्ण विश्वासाने करायचे, परंतु कोणतेही उपाय करण्यापूर्वी आपली कर्म मात्र चांगली ठेवायची आहे. आपल्या विचारामध्ये आणि कार्यामध्ये कुठल्याही प्रकारची खोट ठेवायची नाही, हे मात्र विसरून चालणार नाही.
तरच या उपायांचा लाभ आपल्याला बऱ्यापैकी होताना दिसतोच. पहिला उपाय म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये असलेली ही जी काही घड्याळं आहेत, इलेक्ट्रिक वस्तू आहेत, ज्या बिघडलेल्या आहेत, बंद आहेत, त्या वस्तू सर्वप्रथम दुरुस्त करून घ्यायच्या आहेत आणि त्या होत नसतील तर अगदी भंगारामध्ये काढून टाकायच्या. दुसरा उपाय म्हणजे घरामध्ये नेहमी स्वच्छता राहील याकडे कटाक्ष ठेवायचा. विशेष करून घरातलं टॉयलेट हे नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. घरात रोज तयार होणारा कचरा व्यवस्थित झाकून राहील याकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्याचा निचरा सुद्धा रोजच्या रोज करायचा आहे. घरात आडगळीच्या वस्तू ठेवायच्या नाहीत. काही काळ आपल्याला लक्ष द्यायचं की बाबा ह्या वस्तूंचा उपयोग नाहीये, काढून टाका. तिसरा उपाय म्हणजे घराचं मुख्य प्रवेशद्वार दक्षिण, नैऋत्य, पश्चिम या दिशेमध्ये असेल तर रोज सकाळ संध्याकाळ किंवा संध्याकाळी दारात किंवा दाराच्या आसपास तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावायचा. चौथा उपाय, आठवड्यातून एकदा तरी पाण्यामध्ये समुद्री मीठ किंवा गोमूत्र, तेही देशी गाईचं गोमूत्र टाकून आपल्या घरातली जी आपण फरशी आहे ती साफ करून घ्यायची. पाचवा उपाय म्हणजे वास्तूच्या किंवा कार्यालयाच्या चारही कोपऱ्यामध्ये काचेच्या बाउलमध्ये समुद्री मीठ व त्यामध्ये थोडी तुरटी ठेवून द्यायची आहे. हा प्रयोग आपण आपल्या टॉयलेटमध्ये सुद्धा करू शकता, अर्थात तिथे एकच बाउल ठेवायचा आहे. सहावा उपाय, तुमच्या बैठकीच्या खोलीमध्ये कामाच्या टेबलावर, अभ्यासाच्या टेबलावर एखादा मोरपंख ठेवू शकता आपण. अगदी एक सुद्धा ठेवलं तरी चालेल. अर्थात हे मोरपंख आपल्याला सहज मिळालेलं असावं, स्वतःला मिळालेलं असावं, कोणत्याही प्रकारे मोराची हत्या करून आणलेलं तो मोरपंख नसावा. आणि म्हणून स्वतः मिळवलेला मोरपंख मिळाला तर अवश्य ठेवा, बाजारातून मात्र विकत आणू नका. सातवा उपाय, गळ्यात चांदीची चैन किंवा हातात चांदीचं कड, थोडक्यात चांदी हा धातू शरीरावर ठेवा. आठवा उपाय, महिन्यातून एकदा तरी पाण्यातील माश्यांना खाऊ घाला. मग ती पाणी आपलं विहीर असेल, समुद्र असेल, नदी असेल, ओढा असेल, काही असेल, त्यामध्ये माशांना खाऊ घालणं हा त्याच्यातला खूप सुंदर उपाय. त्यासाठी घरामध्ये मासे किंवा कासव पाळण्याची मात्र आवश्यकता नाही. अर्थात ज्यांना शक्य होईल त्यांनीच हा उपाय करायचा आहे. नववा उपाय, ज्या मंडळींमध्ये शारीरिक व्यंग आहेत, कुष्ठरोगी आहेत, व्यंग आहे, त्यांची सेवा किंवा त्यांच्यासाठी काही आपल्याला मदत करता येईल तर ती अवश्य करावी, अगदी वेळोवेळी करावी. दहावा उपाय, ज्यांना राहूचा हा त्रास विशेष जास्त असेल त्यांनी मांस, मटन, व्हेज, नॉनव्हेज यामधलं जे नॉनव्हेज आहे ते टाळावं. 11वा उपाय, राहू हा बुद्धीवर वाईट परिणाम करतो, विनाशकाले विपरीत बुद्धी, त्यामुळे घरात सरस्वती यंत्र स्थापन करून त्याचं रोज दर्शन घ्यावं. सरस्वतीतला जो कुठलाही एखादा मंत्र असेल जो आपल्याला येत असेल किंवा ओम सरस्वते नमः हा मंत्र म्हणून जास्तीत जास्त पठण करावं. 12वा उपाय म्हणजे राहू जर सर्वात जास्त कोणाला घाबरत असेल तर तो म्हणजे मारुती आणि शंकराचा अवतार असलेला कालभैरव या देवतेला. आणि म्हणून हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्र, कालभैरव अष्टक या स्तोत्रांचा पाठ आपल्याला जमेल तसा आपल्या वास्तूमध्ये अगदी रोज करू शकतो. 13वा उपाय म्हणजे शनिवार या दिवशी या दोघांचंही मंदिर जवळपास असेल, कालभैरव हनुमंताचं, तर अवश्य मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं. 14वा उपाय, दर शनिवारी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर समुद्री मीठ किंवा देशी गाईचं चमचाभर गोमूत्र टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. 15वा उपाय, आपल्या कुलदेवतेची उपासना वाढवावी. जी कोणती आपली कुलदेवता असेल तिची उपासना वाढवावी. माहिती नसेल तर अगदी ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र म्हणावा. 16वा उपाय, रोज सकाळ संध्याकाळ घंटानाद करत वास्तूमध्ये धूप दीप कोणत्याही शुभ मंत्राचा जप करत अगदी प्रदक्षिणा मार्गाने फिरवावा. तर मंडळी, यापैकी आपल्याला जे जमतील त्यापैकी कुठलाही एखादा उपाय करा पूर्ण श्रद्धेने आणि पवित्र अंतःकरणाने. आजचा विषय कसा वाटला अवश्य कळवा. आवडला असेलच तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपण दर महिन्याला प्रत्येक राशीचे 12 व्हिडिओ प्रकाशित करत असतो मासिक राशी भविष्याचे, आणि हे व्हिडिओ आपल्या दर महिन्याला प्रकाशित केले जातात. त्यामध्ये दैनंदिन राशीफळ सुद्धा सांगितलं जातं. तर मंडळी, हे सुद्धा राशीफळ आपल्या व्हिडिओमध्ये किंवा आपल्या चॅनलमध्ये पाहायला विसरू नका. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आम्ही प्रकाशित केलेली जी दोन पुस्तकं आहेत त्यापैकी चैतन्य लहरी व श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला ग्रंथ आपल्याला घरपोच मागवायचा असेल अगदी भारतात कुठेही, तर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून त्याबद्दल जाणून घ्या किंवा डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे ती वाचून सुद्धा आपण आमच्याशी संपर्क करू शकता. तसेच मंडळी, विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र ही योग्य अशा शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित करून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर ती सुद्धा आपल्याला हवी असेल, त्याची ऑर्डर द्यायची असेल तर आधी आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर आम्हाला देऊ शकता. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वास्तू किंवा ज्योतिष विषयी सल्ला, सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल ते ऑनलाईन पद्धतीने करत असतो, अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा. त्यामुळे आपण सहज आपल्या घर बसल्या लाभ घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. आणि या सगळ्यासाठी आम्हाला संपर्क करण्यासाठी एक व्हॉट्सअप मेसेज करा की कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन, आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. आणि या सगळ्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. आणि मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत, शुभमंत्राचा पाठ करत प्रदक्षिणा मार्गाने सकाळ संध्याकाळ हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवावा. वास्तूतली चैतन्य ऊर्जा तर वाढतेच, पण असलेले काही दोष कमी व्हायला सुद्धा मदत मिळते. तर मंडळी, असा हा राहूचा असलेला परिणाम आपण कसा ओळखू शकतो अगदी ज्योतिषशास्त्र, कुंडली माहिती नसताना सुद्धा, आणि कोणते करू शकतो साधे सोपे उपाय. हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. याच्या नंतरच्या भागामध्ये आपण केतूबद्दल सुद्धा अशाच पद्धतीने माहिती करून घेणार आहोत. मंडळी, तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.